शी यार हर्षा.
शहरामधली मुलं मुली कुत्रं मांजर पाळायचं हट्ट करतात आणि आमच्या गावाकडच्या मुलांचा नादच वेगळा. काकीला असतात व्हिडिओ द्यायला.
माझा हात आला शी.
Priyu che Vlogs या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजचा आहे मेघाकडचा दुसरा दिवस. मेघाकडचा पहिल्या दिवसाचा व्लॉग तुम्ही बघितला नसेल तर लवकर लवकर जाऊन बघा आणि आज पण खूप सारी मज्जा मस्ती करणार आहोत, तर बघूयात पुढे.
अजून आहेत काय
आणि हर्षा कसल्या विचारामध्ये आहे काय माहिती.
मी ते बघत होते, पाऊस बारीक चालू आहे.
आणि मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे आई ना, भारी ना.
भांडी?
Same pinch.
झाली ना?
आता पाऊस खूप जोरात येणार आहे, तुम्हाला दाखवते क्लायमेट.
आला पाऊस. आपण
हर्षा काय करते?
स्नॅप, it's mandatory.
स्नॅपचॅटची दुनिया आहे बाई आणि आपण आहेत
अरे स्नॅप कुणाला पाठवतेस?
काय माझ्या बहिणी मला पाठवत असतात स्नॅपचॅटला, त्यांनाच मी पाठवत राहते.
इंस्टाग्राम युट्यूबर.
स्ट्राईक किती गेले?
मला तर माहिती ना तू स्नॅपला आहे.
आजची सकाळ झालेली आहे चहापासून, या चहा प्यायला.
सोळा, सतरा, बारा इतक्या स्नॅप केलेत मी, इतक्या मी हे केले, स्ट्राईक केले.
आणि बस
ही आहे आमच्या बाळाची माधुरी.
प्यायचं फक्त एवढा मोठा हो
माधुरी
प्यायला फक्त हे घे.
बाळ तिला फिरवायला नाही का ती बाळाला फिरवून, तेच समजत नाहीये.
ती बाळाला फिरवायला देते खरंच.
चला आजचं जेवण पण शेतीवरतीच आहे. काकीने जेवण वगैरे घेतलेलं आहे आणि आमच्या बाळाने घेतलेली आहे माधुरी. येते का? चल ये ये.
हे बघ, हे पण हे पण येते. पाय घसरत नव्हते, आता पाय घसरतात.
तर ये ना तू.
तू चल ना, ती पळत ती लय पळवते तिला खरं.
काल पूर्ण भरलेलं होतं, आज सगळं रिकामं झालेलं आहे पाणी. बाळ अजून स्ट्रगल करते ते बकरी सोबत.
इकडे
इकडे ये, इकडे इकडे.
हर्षा ये ये, हर्षा ये, तुम्हाला गंमत दाखवते हर्षाची.
हे नाही रे, थांबा ना, मला माझा हात धरा ना, मी घसरतीये, मला भीतीसारखी वाटायला लागली आता.
हर्षा ये,
नाही नाही का, ये इथं मला खरंच भीती वाटते.
शहर की लड़की है ना वो.
घेऊन उतरू दे, नाही तर मी
मेघा घ्यायला गेलीये तिला. ये ये,
पॅन्ट भिजू दे, पॅन्ट भिजायचं काय नाही मला, पण मला अंदाज नाही येत खालचा.
हळूहळू हळूहळू.
ज्यावेळी मी सकाळी निघायचा विचार केला ना, तेव्हा मला जाम भीती वाटत होती.
होय हर्षा, जर आपण त्या साईडला गेलो आता ना, खूप पाऊस पडला आणि हे भरलं तर काय करायचं?
काय नाही, येईन ना मी आता रात्री पडून.
आपण आज तिकडेच राहूयात.
यो यो हर्षी ये.
मोबाईल का चार्जर घेऊन आली आहे मी. हे बघा पिशवीमधून चार्जर, चार्जिंग संपली का. आणि अशा प्रकारे काटा टोचलेला आहे. तिथे काटा आहे. परत एकदा नदी पार करायला आलेली आहे ही. बघा अशी ही पूल आहे का? हा, इथे पूल आहे, त्या साईडला जातो आता. एकदा पडता पडता राहिलेली आहे. घेऊ शकते मोबाईल, पडला तर पडला, रिस्क हे तो व्हिडिओ हे. हे मेघाच्या काकांचं घर आहे, तिथे आम्ही आता सामान ठेवू. तिथे कोणीच राहत नाही.
इथे बघ, हे फ्री होतं.
कुठे हे विरलं, हे बघा विरलं. कुठे आहे लाईटीचं? चालू आहे का लाईट?
चालू असेल.
हे बघा आम्ही इकडून आलो. घे लावून बघ विरलं,
भारी वाटतं ना.
चल घेऊन.
नको कोणाला तरी येते.
अरे इथलंच आहे.
काढ व्हिडिओ तू माझ्या ह्याच्यात पण काढ ना.
हम्म. ठीक आहे.
टाकायला
तुम्हाला माहिती आहे हर्षा व्लॉगर आहे, हर्षदा जाधव.
ब्लॉगर नाही मी, एक फक्त व्हिडिओ करणार,
हं?
व्हिडिओ करणार फक्त एक.
हर्षा छोटासा धबधबा. स्नॅपचॅट युजर हर्षा. कुठे पण गेलं तरी स्नॅप स्ट्रीक असते ना काहीतरी स्नॅपचं. वा वा वा, photographer, videographer, strike strike, videographer.
काय वाईट असतं.
आणि काकी तिकडे बकरी बांधतात. जिथे बघाल तिथे तुम्हाला हिरवच दिसेल, कारण आपण गावात आलेलो आहेत, हे लॉजिक आहे. नाहीतर बोलाल काहीही बोलत असते. चला आता भात खणायला हर्षाला खास आमच्या भात लावायला यायचं होतं म्हणून घेऊन आली आहे. आमच्याकडे लवकर झाला ना, मग मेघाकडे आलोय. आता भात खणायचा, मग जेवायचं, मग भात लावायचा. हो हो, आमचे व्हिडिओ फोटो काही संपत नाही तोपर्यंत ह्यांनी घेतला खणायला. मेघा मेघा प्रॉपर भात खणणार आहे.
हे कसं खणायचं मला पण सांगतो. कसं खणायचं असतं?
उपडायचं फक्त.
उकडायचं.
हम्म
दगड घ्या ते बसायला.
हे टाक ना माझं.
थांब
दगड घे बसायला.
मेघा खणून दाखव आता तिला.
ए प्रिय, माझा ह्याचा पण व्हिडिओ पाहिजे मला.
हो, हर्षाच्या चॅनलला फॉलो करा, ब्लॉगर आहे ती
बोलो नाही पण मला काय, मला एकच ब्लॉगर बिगर नाही, मी तर एक तो व्हिडिओ बनवते
आणि मी तिचा ब्लॉगर आहे. तर काय मेघा बोलली परत बोल.
एवढे चांगले कपडे घालून भात लावायला आले तर काय हसतील ना
माहिती आहे ना, दरवेळी कुठं पण गेलो तरी जसा माथेरान
हम्म नाही मॅडमांना फोटो व्हिडिओ शूट हर्षाच्या चॅनलला.
घेतलाच व्हिडिओ?
होय.
बरं बघू. मोबाईल ठेवून ये आता,
हम्म.
मोबाईल ठेवून या आता. ऐका का
मग काय काम करा आधी, घे बघ बरं व्हिडिओ.
नाही तर नाही तर खराब करा. दाखवता आम्हाला हाताचा चांगला आहे तो बघू.
नाही तर करा
दाखव ना.
हम्म तिचाच व्हिडिओ दाखवते. असिस्टंट आहे आज हर्षाची.
काय मेघा बोलली परत बोल.
<laughs> छान आलाय ना?
हम्म नाही आलंय ते असं हे वाला नंतर आहे ना, ते नंतर आहे टाकेन मी.
का घेऊ परत? हम्म
ते आहे ना पुढे.
हा असं वाला बघून खण होय ना मेघे? चला मी पण खणते. बाळ इकडे खणायला लागलेलं आहे आणि काकी इकडे प्रॉपर प्रो लेवल. <laughs> किती फास्ट खणतात.
तू ऐकलं?
काय काय <laughs> हर्षा हो घे हर्षा, असं करायचं असं करायचं, समजलं?
सवय नाही म्हणून. हर्षा हे बघ, हे बघ, हर्षा हर्षा असं करायचं, असं करायचं.
हा
नाही पकड आल तरी पाण्यात धुवायचे, राहू दे तसं.
हे बघ, हे बघ.
असं असं देत असते.
हे बघा आणि मग बोला, हे बघा आणि मला बोलतात की मग भात लावायला आम्हाला येतो, तू का शिकवते? ह्यासाठी शिकवते मी, आमच्या मॅडम शिकायला पाहिजेत. होय की नाही वेगे? चल येते मी आता भात खणते. इथे खणू काय?
बस बाई, तुला जिथे इच्छा असेल बस ना मध्ये कुठेतरी.
नको, मी हर्षाच्या बाजूलाच खणणार.
जिथे
तुरी आहे तिथे.
इच्छा असेल तिथे.
चला भेटूयात नंतर, काय चांगलं असेल तेव्हा दाखवते.
नाही आठवलं पण.
आडवी पण घ्यायची, दोन प्रकारचे व्हिडिओ घ्यायचे एक तर.
वरून घेते म्हणजे सगळं दिसल मस्त. माझा हात आला शी.
माझ्या बघ, हे बघ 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 बघ. अगं नको ना, डोक्यात जाईल, मी डोकं नाही धुणार.
नाही जात ग.
अंगावर काय नाही, डोक्यावर नको.
हर्षा मजा मस्ती करते असं जाऊ.
हो हो मी तुला लोळवली तर चालेल काय?
हा
लास्टला लोलवतात पण.
हा शैली करतात आमच्याकडे खरंच.
सहेली खरं चिखलात.
सहेली
व्हिडिओ झाला शी. थांबा, तुला नाही यायचं बाई तर तू येतेस तरी पण.
ना असा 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 आणि इथून खोचायचा आणि मग हे असं दाबवत हा झाला. शिकवला शिकवला शाबास.
आता मी बांधली.
माझं छोटा आहे ना, शाबास की दिली असती.
बंद करू आता.
हा बस, thank you.
हा बस.
आता आमचे सर्व व्हिडिओज फोटोज आमच्या ह्या बाळाने घेतलेले त्याची पण घेते.
एवढा सगळं मोठा गवत.
एवढा मोठा गवत, मध्ये मध्ये तुरी लावल्यात आणि काय ग लावल्यात? काकडी.
काकडी, चवळी. चवळीचं झाड बघितलं की नाही?
कोणता हे ना, हे हे हम्म.
हे काय हे? हा
चला, स्नॅपचॅट युजर. मेघाच्या शेतामध्ये डान्सिंग अळी डान्स.
मगाशी डान्सिंग किडा होता, आता होळी आली.
ए ती मेली काय?
थांब थांब.
चल दीदी, खाणून ठेव ना, झटकू नको.
हो. अशा प्रकारे पाऊस आलेला आहे.
हे
तरी मेघा खाणायचं काही सोडत नाही आणि मी छत्री पकडून आहे. होय मेघे, पाऊस बघ ना किती आला.
चला जाऊयात आता आपण. खालून खालून नसतंच करणार आहे हर्षाला सांगायचं. ओ my God,
थांब थांब,
चल जाऊ. ए, चल जाऊ.
चल जाऊयात. अय्यो, दोन मिनिटात पाऊस बघ किती, सगळं ब्लर पण झालं दिसायला लागलं मोबाईलचं.
हा बल्ब तर लाईट.
हात धुवायची टेक्निक. मला वाटलेले पत्रे असतील तर पत्र्याचं पाणी जास्त येईल.
एका ठिकाणी बैठायची मज्जा चांगली.
आता जात आहोत हर्षासाठी रील शूट करायला. ते दिसेलच लवकरच. होय ना हर्षा? हम्म. अय्यो, बटरफ्लाय बटरफ्लाय बटरफ्लाय. प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस. हो हो, समजलं याच्यावरून कोणती रील करायला चाललंय. हे बघा धबधबा, छोटासा धबधबा, मिनी वॉटरफॉल.
पाय बी सगळं दिसतंय का बघ, जर विचित्र वाटत असेल तर तसं मला सांग.
अरे या बाईचा व्हिडिओ शूट करायला भातामध्ये. काकी नाही भातावरती पाय दिलेला आहे, इथेच उभी आहे अशी व्यवस्थित आली तिकडून, कुठेच पाय दिला नाहीये. करते शूट.
माझ्यात माझ्यातच तर ना.
हो, आमची रील शूट झालेली आहे हर्षाची, माझी नाही केली मी.
तुझी करू का?
नको, छान आहे व्ह्यू.
ते आता ते टाकून बघते तिथं बसून.
मी शूटिंग करत होतो तोपर्यंत इथे जेवणाची तयारी चालू आहे. शेतावर जेवायची मजाच वेगळी. काय मेघे? हम्म. काय काय स्पेशल आहे माहितीये का? काय काय स्पेशल आहे? ही माझ्यासाठी स्पेशल आहे.
आणि हे माझ्यासाठी.
हम्म, गाबोली,
पण खात नाही ते लोणचं, म्हणते तुम्ही नाही खात ते, आम्ही लोणचं खातो.
लोणचं, हे शेंद आहे, मला फार आवडते. पापड पण आणलेत वा. कांदा.
तर सगळ्यांना मी भात वाटते व्यवस्थित.
काय आहे ते काकी?
चमचा तर चालेल ना.
चटणी ते ठेचा.
मिरचीचा ठेचा. जेव जेवण होत नाही तोपर्यंत ह्यांचं आंबा.
अर्धी प्लेट खाली.
मी आणि मेघाने जास्त खाल्ले.
काय मेघे
तुला खायच नाही का?
तुला नको आहे?
खा खा. माणसाने जेवण <laughs> मी जेवत नाही जेवत तोपर्यंत आंबे खाऊन मोकळे. काय ठेवावे माणसाने?
हे एवढं लावायचं.
आता आता हे हे प्रिय, हे तुला, हा तुला, हा तुला.
बरोबर माणसं ठेवतात, बाया नाही ठेवत.
हर्षा हे खाऊ शकतो.
आण हा कापूस देतो सोडून.
तिकडे थोडं पण पाणी नाहीये आणि खणायला लागलेत, त्याच्यामुळे हे घरी न्यायचे आहेत, त्याच्यामुळे हे धुत आहेत ना माती. काकी लाजतात व्हिडिओ द्यायला. हे बघा, अजून एक रानभाजी भेटलेली आहे इथे, दाखवते. हे टाकला भाजी खूप सारी आहे, खायला लागेल. शहरामधली मुलं मुली कुत्रं मांजर पाळायचा हट्ट करतात आणि आमच्या गावाकडच्या मुलांचा नादच वेगळा. हिने बकरी घेऊन मागितलीये, मला बकरीच पाळायची आहे नाही का. आणि करते काय फॅशन डिझायनिंग. माधुरीला मम्मी सोबतच जायचंय.
तो पोट भरले तिचं.
थांबत नाही ते एका जागी थांबत.
हर्षा आणि मी हात पकडून जाते. तिला माझ्यावर विश्वास आहे आणि मला तिच्यावरती. आता जात आहेत आम्ही घरी. आता भात लावणार घरी जाऊन. हे आहेत ना शेत.
काय खातात लागले तर तेवढं लावलं.
हम्म.
शिंग सारखी बी शिंग झाली.
माधुरीने एक नंबर पाडलाय बाळाला ना माधुरी. नाही तर मला द्यायची शिंग.
माधुरी पाच पाणी गळते, माधुरीचे केस सुकले.
तिथं प्रिया दीदी पडणार होती.
हेअर ड्रायर घेऊन यायला पाहिजे होता माधुरीसाठी.
<laughs> हे हिची केस बघ किती भारी आहेत.
कळलं, हायलाइट केस आहेत तिचे, हायलाइट केलंय. हायलाइटचा कलर किती भारी आहे बघ तिचा.
हे कसला भारी आहे बघ ना.
कळलं काय, तिने केस हायलाइट.
शी यार हर्षा. हर्षा पण त्यांचीच एक प्रजाती आहे, फक्त तिला दोन पाय आहेत एवढाच फरक आहे, नाहीतर आवाज तर सेम टू सेम. बहीण भाऊच वाटायला लागले, बहिणी बहिणीच वाटायला लागले.
चला टाइम झालेला आहे चहाचा. या लवकर चहा प्यायला. स्पेशल लिंबू सरबत माझ्यासाठी. या घरी तर चोचले नाही, इकडे काकी किती लाड पुरवत आहेत, चहा पित नाही म्हणून सरबत दिलंय. आता बिस्किट बुडवून खाते त्याच्यात.
तू एवढा हळू बोलतेस, तुझा आवाज तरी त्यात येत असेल ना.
हा जातो, त्यांना ऐकायला येतं माझा आवाज, हो की नाही मंडळी? हो. हर्षा चहा पी, चाय पी लो गाईज.
मला घेऊन आहे म्हणून मी मगाशी येऊन नव्हते बसले, तर आता येईन.
बाळा छान आहे पिला तू
माऊ
सरबत पिलास तो? ते लाड केलेस, आता बिस्किट दे.
हम्म, घे हर्षा. चला आता आम्ही जात आहेत भात लावण्यासाठी.
जरा हात पकड ना माझा. दे ये.
काय
काटे घालायचे तरी मला भीती वाटते. फॉर एक्झाम्पल, आपल्या जर बाथरूमचं हे असेल ना, तर कचरा काढायला एखादं काटे घालतं, तशी घालायला पण
तिथंच बाळा, हे हे तिथंच पहिले थोडे
हर्षा काय पडत नाही, मीच जाते आता आवायला, नाही तर मीच पडायची.
नाही दिसता.
लोक विचार करत असतील प्री किती लोकांकडे आवायला जाते.
आवडत तर नाही, थांब एक मिनिट. हा घे,
आवाज तर नाही, फक्त व्हिडिओ काढते.
व्हिडिओ तर चालूच.
हा घे घे, काय नाही, चालू राहू दे. आहे जागा आहे, स्टोरेज केलाय मी.
डिलीट करून करून बोल ना.
डिलीट करून करू.
जेमतेम.
घेऊन द्यायचे पा ना ते
ए बाई तिथे आज चुलीपाशीच बसा.
लाकडं पण मी घेऊन येते ना. चार्जिंग नाही केलेलं, नाही तर फुकायला लागते मग.
इथे आम्ही आवत होतो आणि हर्षाने डायरेक्ट डोंगरच केलेला आहे.
डोंगर
हा डोंगर नेलेला आहे तो पूर्ण. आता दुसरा डोंगर बांधते.
बाळा मी मारला तू मागचा.
आता या गावामध्ये असा कोणता घर आहे जिथे मुंबईवरून लोक भात लावायला आल्यात? तुम्ही किती लक्की आहेत बघा,
तर रात्री बारात पडा.
डायरेक्ट मुंबईवरून माणसं आणलेत.
डायरेक्ट मुंबईवरनं माणसं आणली भात लावायला.
मग ती पण डोंगरच बांधतात फक्त.
चढायला नको, आमच्याकडे डोंगर आहेत ना म्हणून.
काकी बघा तुम्ही किती लक्की आहेत, हर्षासारखी माणसं आलेत मुंबईवरून.
मग इथं काहीच सांगेल व्हिडिओ मध्ये, सगळे घाण कमेंट करतील.
नाही चांगलेच करा, हर्षा खूप मेहनती आहे, तिला भात लावायचं होतं या वर्षीचा, कॉलेजला असताना लावलेला.
त्याच्यानंतर इथे
हम्म कॉलेजमध्ये कुठे पण आडझोड संघटना होती, हे इथे आव तिथे आव.
नाही, एक बाबा असं लाईनीत आम्ही आहे ना, बाळा उभे असणार असे सगळे एका लाईनीत वाकलेले सगळे, एक साथच जायचं पाठीमागे, एवढं फास्ट फास्ट लावायचं, असं पूर्ण जायचं, परत इथलं झालं की लगेच पुढच्या ते झालं की परत बघ कशी पडली ती.
आता पडली तिला तोल पण सावरत नाही तिचा.
श्वेता श्वेता तिकडे ये. काय तर भात लावणंच एक नंबर होत आपलं. काय म्हणताय,
मेघा आणि बाळाने चाललाय नकाशा बनवायचा.
कुणाची भांडणं होऊ नयेत म्हणून.
महाराष्ट्राचा काय आपण तो गॅप भरायला जायचा काय? आता इथे जायला रस्ता ना,
आता तिकडच जायचंय. हम्म.
हम्म झालंय.
चला आता तिकडेच जाऊया.
ए हा व्हिडिओ मला पण पाठव.
हो हे बघा नकाशा इथून असं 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 आलेला आहे इकडे.
ते म्हणतील की सगळ्या हिच्या व्हिडिओ मध्ये ही दिसतेच.
कोण ही? तू दिसणारच ना. तेरे सिवा कुछ है क्या यहाँ पे?
हे
तू है तो जान है, वो देख निंबाडा है. आज त्याच निंबाड्याच्या पाण्यामध्ये हिला बुचकलवायची आहे.
अबे ये तू
<laughs> ये चला. हे बघा असं हात पकडून न्यायला लागते. आणि मेघा तिकडे
कावती कावती ती कावती आहे.
आवती.
हा तशी लाईन लाव, मग मी तिथनं लावायला सुरुवात करते तुझ्या मधी मध्ये दोन ह्याच्या मध्ये.
हर्षा ये, आपल्या दोघी जणी सोबत सोबत जाऊयात. हो ते बघ ती तुला तिथे होल दिसतोय.
ही आहे ना आता मी घाबर. हा
काकी कधीचे बोलतायत जा जा, पण आम्ही आवल्याशिवाय जाणार नाही.
मी एवढंच सांगायला फोन केला की सकाळी लवकर निघ.
हा व्हिडिओ घरच्यांनी बघितला ना, सांगितलं आम्ही तर सतरा वेळा सांगतो ये ये, बांधावर जाऊन बसते.
बरं
हर्षाला कॉल आलाय तरी हर्ष कानाला मोबाईल आणि
काय असं ते थांबा.
खेचा खेचा.
सव्वा दादा कॉल तर कटच केल्या गत.
जा सांगते तर नाही मान.
हे प्रिये मग खिशात ठेवून फोन डायरेक्ट कट होतो वाटतं.
अं? का मीच कट केलेला तो त्या गावात.
मी तरीच म्हणते असं का जा ना.
हिची सतरा वेळा कॉल कंपनी हे ते बाळ आव तू, मी पण आवते.
नाही तिचं म्हणणं की ती अशी म्हणते का उद्या सकाळी लवकर निघा, तर तिचं असं म्हणणं मम्मीचं की इतका वेळ सगळं ऐकायला गेला हेच बरं तिला ऐकायला जात नाही की उद्या सकाळी लवकर निघा. म्हणून ती मला फोन करते सारखी
बाकी सगळं ऐकलं.
ऐकायला. हा आणि हेच बरं तुला ऐकायला नाही येत आहे. हो ग मम्मी निघणार सकाळी लवकर.
झालं कॉमेडी झाली आमची. कधीची होते मोबाईल खिशात गेला की झालं.
चल प्रिया जाऊ जा.
ए ते तिथला पाला घेऊन जायचंय. कुठे
थांब मी तोडून देते.
हा बघ इथे.
कुठं आहे निंबारा?
हा
जाऊ चल जरा वेळ बसू.
अरे प्रिय तुला माहितीये?
तू आंघोळ करून घे, कपडे पण धुवायचे आहेत ना.
हो आईच्या गावात खरंच, आईच्या गावात आहे आमच्या.
जा
एक जण आंघोळ ते पाणी चांगलं उकला ठेवायचं.
नाही, एक जण आंघोळ करा, एक जण पाणी तापवा, म्हणजे हर्षाच पाणी तापवणार.
हम्म
काकींना आरामच नाही वाटते. <laughs> अलवड्याची पानं घेऊन आलेत.
ये ये.
आज अरे देवा, <laughs>
व्हिडिओ मध्ये हे झालं आता.
आता दोरी तुटलेली आहे व्हिडिओमध्ये. चला तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशा खूप साऱ्या छान छान व्हिडिओ येतच राहतील. मी फुल व्हिडिओ बनवते पण एंडिंग करायलाच विसरते, त्यामुळे आज तर आठवणीने एंडिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे.